भारत जोडो यात्रा आणि लोकसभा निवडणुकीनंतर राहुल गांधी पुन्हा महाराष्ट्रात येऊन गेले. sangli जिल्ह्यातल्या कडेगाव येथील ज्येष्ठ काँग्रेस नेते पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला ते उपस्थित राहिले. या दरम्यानच्या भाषणामध्ये जोरदार फटकेबाजी करत राहुल गांधी अनेक मुद्द्यांवर देखील बोलले. मोदी यांनी संघाच्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं कंत्राट दिलं, ते गुणवत्तेवरती आधारित नव्हे तर ओळखीच्या आधारे दिलं गेलं. तेच ते प्रशासनातही करत आहेत. तुम्ही संघाचे असाल तर तुम्हाला नोकरी, नसाल तर तुम्हाला संधी नाही. छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माफी मागितली, पण ती त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराबद्दल समस्त महाराष्ट्र आणि देशवासियांची माफी देखील मागितली पाहिजे, अशी कडकडीत टीका देखील राहुल गांधींनी केली. मात्र हे झालं राहुल गांधींच्या राष्ट्रीय राजकारणाच्या भूमिकेबद्दल. पण हे सगळं बोलण्यासाठी आणि या सगळ्या टीका करण्यासाठी राहुल गांधींनी जे स्थान निवडलं होतं तेही इंटरेस्टिंग होतं. sangli जिल्हा हा काँग्रेसच्या राज्यातल्या मोजक्या बालेकिल्ल्यांपैकी एक. महत्त्वाचं म्हणजे जरी अपक्ष असतील तरी 10 वर्षांनी मूळचे काँग्रेसी असलेले vishal patil खासदार म्हणून निवडून आले. त्यांना काँग्रेस पक्षाने पाठिंबाही दिलेला आहे, वेगळं सांगायला नको. थोडक्यात sangli जिल्ह्यामध्ये काँग्रेस पुन्हा रिव्हाइव्ह होण्याच्या मार्गावरती आहे. पण काँग्रेस पक्षापुढे सांगलीमध्ये केवळ विरोधकांचंच नाही तर मित्रपक्षांचं देखील आव्हान आहे. अगदी काल परवाच्याच कार्यक्रमामध्ये महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या ठाकरेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरे या कार्यक्रमापासून लांब राहिले. इतकंच नाही तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एकही नेता या कार्यक्रमामध्ये उपस्थित नव्हता. पण त्याचवेळी या कार्यक्रमाला शरद पवार, जयंत पाटील असे राष्ट्रवादीचे नेते उपस्थित होते. गेल्याच आठवड्यामध्ये आमदार विश्वजित कदमांनी माध्यमांना सांगितलं होतं की उद्धव ठाकरेंनी त्यांच्या वैयक्तिक कार्यक्रमाबद्दल या कार्यक्रमाला सहभागी होण्याची कोणतीही खात्री दिली नव्हती. पण अशा वेळी उद्धव ठाकरे कोणताही नेता न पाठवता त्यांची नाराजी स्पष्टपणे त्यांनी दाखवून दिली. लोकसभा निवडणुकीत sangli मतदारसंघातनं शिवसेनेकडनं उभे असलेले चंद्रहार पाटील काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटलांकडनं पराभूत झाले आणि याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी राहुल गांधींच्या कार्यक्रमापासून उद्धव ठाकरे यांनी जाणीवपूर्वक अंतर ठेवल्याचं दिसून येत आहे. थोडक्यात पराभव स्वीकारूनही काँग्रेसचीच दोन हात करण्याच्या मूडमध्ये उद्धव ठाकरे दिसतात. दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाचे जयंत पाटील हे या कार्यक्रमाला उपस्थित राहून विशाल पाटलांशी गप्पा मारताना दिसले. मात्र लोकसभेमध्ये जो सांगलीत ठाकरे विरुद्ध काँग्रेस आणि पर्यायाने ठाकरे विरुद्ध vishal patil असा संघर्ष उभा राहिला होता, त्यामागे जयंत पाटलांची फूस असल्याचं देखील म्हटलं गेलं. महत्त्वाचं म्हणजे वसंतदादा घराणं पुन्हा राजकीय पटलावरती चमकू लागल्यानंतर त्यांचा आणि जयंत पाटलांचा म्हणजेच राजाराम बापू गटाचा स्थानिक पातळीवर असलेला संघर्ष अजूनच भडकू शकतो. म्हणून sangli जिल्ह्यामध्ये जरी काँग्रेस कमबॅक करायच्या तयारीत असली तरी अडचणी देखील तेवढ्याच आहेत. येत्या काळामध्ये सांगलीच्या राजकारणात काय राडा होऊ शकतो हेच बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर sangli जिल्ह्यामध्ये लोकसभेची एक जागा होती, तर जिल्ह्यातील 2 विधानसभा वाळवा आणि शिरोळ हे मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात येतात.
यात सांगली लोकसभेत मोठा फेरबदल पाहायला मिळाला आणि विशाल पाटलांनी भाजपचे 2 टर्म खासदार असलेल्या संजय काका पाटलांचा पराभव केला. या जिल्ह्यामध्ये विधानसभेवाईज ताकद बघितल्यास जिल्ह्यातील 8 विधानसभा जागांपैकी भाजप 2, राष्ट्रवादी 3, काँग्रेस 2 आणि शिवसेना 1 जागेवरती निवडून आली होती. सध्या भाजपचे 2, शरद पवार गटाचे 3, काँग्रेसचे 2 आणि शिवसेनेच्या कोट्यातनं निवडून आलेले अनिल बाबर यांचं निधन झाल्यामुळे त्यांची जागा रिकामी अशी इथली ताकद आहे. मात्र लोकसभेसारखंच सांगलीवरून महाविकास आघाडीत मोठा पेच निर्माण होऊ शकतो. अलीकडे जयंत पाटलांनी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात विधानसभेच्या 4 जागा लढवल्या जातील असे संकेत दिले होते. सध्या राष्ट्रवादीकडे इस्लामपूर, शिराळा आणि तासगाव कवठे महांकाळ अशा 3 विधानसभेच्या जागा आहेत. तर याही पलीकडे जाऊन मिरज मतदारसंघावरती देखील शरद पवार गट दावा करू शकतो. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये 2019 मध्ये राष्ट्रवादीने मिरजची जागा लढवली होती. मात्र मिरजेच्या जागेवरती काँग्रेसचाही दावा आहे. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदमांनी जिल्ह्यात विधानसभेच्या 5 जागा लढवणार असल्याचं जाहीर केलंय. vishwajeet kadam सध्या एकूण राज्याच्या राजकारणातच आपली पत वाढवण्यासाठी सांगलीवरती विशेष लक्ष ठेवून आहेत. काँग्रेसचे पलूस कडेगावमध्ये स्वतः डॉक्टर कदम आणि जत मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत हे विद्यमान आमदार आहेत. काँग्रेसचे 2 विद्यमान आमदार आहेत. याशिवाय सांगली, खानापूर, आटपाडी आणि शिराळा हे 3 विधानसभा मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये काँग्रेसकडे राहिले होते आणि सोबतच लोकसभा निवडणुकीमध्ये मिरज मतदारसंघात विशाल पाटलांना चांगलं मताधिक्य मिळून आलेलं आहे आणि त्यामुळे काँग्रेसने मिरज विधानसभा मतदारसंघाकडे देखील लक्ष लावून ठेवलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मिरज काँग्रेसला मिळवण्याचा चंग त्यांनी बांधलाय. त्यामुळे मिरजेवरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये जोरदार घमासान होऊ शकतं. त्यातच ठाकरे गटाने देखील 2 जागांवरती दावा ठोकलाय. ठाकरे गटाकडनं लोकसभा निवडणूक लढवलेले चंद्रहार पाटील यांनी मिरज आणि खानापूर आटपाडी या विधानसभा मतदारसंघावरती दावा सांगितलाय. महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस पक्षाने या दोन्ही जागांवरती ठाकरे गटाला घाम फोडल्याचं दिसतंय. ते लोकसभेच्या निकालावरूनही दिसून आलं. मिरजेमध्ये काँग्रेसचा दावा आहेच, पण त्याचवेळी चंद्रहार पाटलांचा पुन्हा एकदा वचपा काढण्यासाठी vishal patil यांनी या मतदारसंघांमध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केली. शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचं निधन झालंय. मात्र सध्या ही जागा रिक्त असली तरी विद्यमान आमदारांकडे जागा जाणार आहे. म्हणजेच तिथून बाबर यांचे पुत्र सुहास बाबर यांनी विधानसभेची तयारी सुरू केल्याचं म्हटलं जातंय. मात्र अनपेक्षितपणे सुहास बाबर यांना विशाल पाटलांचा पाठिंबा मिळाला असल्यामुळे ठाकरे गटाला ही जागा सुटणार असली तरी काँग्रेसचा या जागेवरती वेगळा स्टँड असणार आहे हे मात्र नक्की. थोडक्यात काय तर काँग्रेस या जिल्ह्यामध्ये रिवाय होण्याच्या मार्गावरती असली तरी काँग्रेसला मित्रपक्षांच्या विरोधाला जास्त सामोरं जावं लागू शकतं. पण या सर्वच मतदारसंघात आणि जिल्ह्याच्या एकूणच राजकारणामध्ये काँग्रेस पक्ष हा फ्रंट सीटवरती असल्याचं दिसतं. 8 पैकी 5 ते 6 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडे तगडे उमेदवार आहेत. त्यामुळे सांगलीच्या राजकारणात वैयक्तिक हेवादाव्यांच्या गुंता असला तरी पक्षीय पातळीवरती काँग्रेस पक्ष अजूनही पुढं असल्याचं असं दिसतं. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सांगलीत इंटरेस्टिंग घडामोडी पाहायला मिळतील एवढं मात्र नक्की. पण तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.